जय एकविरा मित्रांनो, नील फडके ब्लॉगमध्ये तुमचा सर्वांचा स्वागत आहे. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर श्रावण महिन्यानं उपवास धरला, त्याच्यामुळे दाढी पक्कीच वारली. तर दाढी करून येतो जाऊन कांबोट्याला. मी धन्नूला घेऊन चालले पाटे. रीच माझे पाटी असतं आणि भावेश येणार आहे. भावेश येत आहे का नाही मी बघतो भावेश इथं जाऊन. आणि तसं पण आता साडेनऊ वाजले, आम्ही दहा साडेदहाला निघणार येत ना. तर बघूया, चला जाऊया पहिले दाढी करायला. पुढच्या टायरान धनुची हवा कमी होती, पंक्चरवाल्याकडे चेक करायला आणली तर पंक्चर निघाला. मग त्याला सांगला काढ पंक्चर, त्याने काढायला घेतली तर टूपच गेले. बोलतं टाक बाबा नवीन टूप बरं. कांबोट्यान गेलो माझीच बाईक दाढी केस करायला. यो भाई सांगतं मी तुझा फॅन आहे बोलतं, मी तुझ्या व्हिडिओ बघत असतं. तर त्याला पण घेतला मग ब्लॉगमध्ये. माझीच बाईने मस्त एकदम भारी दाढी आणि केस केलं माझं, एकदम आता टाकाटाक दिसतं, एकदम हिरो बनवून ठेवला मला. आता आंघोळ वगैरे करून मी फ्रेश झालेलो आहे. आता जेवून घेतो. बरेच दिवस दाढी केली नव्हती महिनाभर, आज जरा फ्रेश फ्रेश वाटतंय. तर तर मग आता जेवून घेतो मी. जेवून झालेलं आहे माझा आणि आत्ता आलो मी वाड्यावर. पवीन शेटची पण गाडी आहे इथं, नाही यश पण आहे तिथं. यशचा आता नुसतं गोंगाट असेल, बघू आता तिथं कोण कोण आहे. आणि आता आमची सर्वांची गणपतींची सराव प्रॅक्टिस चालू आहे. बघा काम चालू आहे आमचा, अक्षय, राजदा आणि मी स्वतः. तर गणपतीत प्रॅक्टिस नाही करावं, गणपतीत जास्त पैसे जिंकावं यासाठी आमची प्रॅक्टिस चालू आहे. आता आलो आहे मी घरी. आता बघूया घरी नाश्ता बनवायची तयारी चालू आहे. हे बघा नाश्ता बनवायची तयारी चालू आहे. आता काय नाश्ता बनवणार आहे आम्ही ते तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवतोय, त्यासाठी तुम्ही कंटिन्यू राहा आमच्यासोबत. सगळा मिक्स केला, खिरमीट खिरमीट म्हणजे खिरमीट नाही केला तर मिक्स केलं बघला, एकत्र टाकले. आता बहुतेक खिरमीटच करायचा असेल ना आपल्याला पुसा. आता खिरमीट करून मस्त एक कालवायला लागेल तो, मग समजेल तुम्हाला कसा लागतो. मी सांगेन तुम्हाला कसा लागतो, तुम्हाला कसं समजणार, मी खाणार आहे तर तुम्हाला सांगणार कसा लागतोय त्या. आता घेतो त्या आधी मी कांदा कापून. चला कांदा कापायची बारी आपली आहे, तर घेऊ कापून आता आपण. कांदा असं मला फास्ट कापायला लागतो, थोडा थोडा.
आता खिरमीटचा पाक प्रक
क्या बोला तूने?
आता गुतलो मी बोलायला. आणि आता खिरमीटचा प्रकार चालू आहे बघा. मिक्सिंग, खिरमीट म्हणजे मिक्सिंग, मिक्स एकदम मस्तपैकी मिक्स करायचा आणि मग तुम्हाला दाखवणार मी टेस्ट. टेस्ट कशी आगली वेगळी लागली तर तुम्ही नका ट्राय करू, तर करायचे असेल तर करा, नाही तर नका करू. विशेष करत राहतो नेहमी नाही मी दाखवत ब्लॉगमध्ये, पण कधी कधी बाय चान्स मी दाखवत असतो. नेहमी दाखवलं तर तुम्हाला वाटेल का कुकिंगचा चॅनल आहे का काय याचा, त्याच्यामुळे मी नेहमी दाखवत नाही. तर तुम्ही बघा, नवीन आयटम आहे काहीतरी. हे बघा झाले आमचे तलून पण, आणि एक खाऊन पण बघितलं मी आणि एक खाऊन पण बघितलं मी. बाकी तलाला घेतल्यात, बनवला पण घेतल्यात. एकदम टेस्टी लागतात, तुम्ही टार <laughs> एकदम टेस्टी लागतात, तुम्ही ट्राय करायला काही हरकत नाही. एक वेळ ट्राय करून बघा, जर जमला तर, नसेल चांगलं लागलं तुम्हाला तर शिवा देऊ नका आम्हाला. बघा आमचं चालू आहे, मस्त लागतात, मला तर लय आवडलं. एक वेळ तुम्ही पण बघा ट्राय करून. आणि माझा म्हणणं तर असं आहे का गणपतीना नाईटला नाश्ता तुम्ही केला एकदम अतिउत्तम होणार, बेस्ट. जर मेहनती घरात बायका असतील तरच हा करा, नाही तर आणा इकत बाहेरची. <laughs>